नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. अक्कलकुवा आमदार आमशा पाडवींचा बिरसा फायटर संघटनेने केला निषेध. दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांनी एका महिलेचा विनयभंग व मारहाण केल्याप्रकरणी त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला.
अक्कलकुवा विधानसभेचे शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांनी काल परवाच एका आदिवासी महिलेचा विनयभंग केला आहे. त्यांना बेदम मारहाण केली आहे. त्यांच्या नातेवाईकांना आमशा पाडवी व त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली आहे असा आरोप झालेला आहे. या घटनेचा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. कोणताही आमदार असो, अशा पद्धतीची गुंडगिरी आमची संघटना किंवा आदिवासी समाज खपवून घेणार नाही. आमदारांना चांगलं कार्य करावं यासाठी जनता निवडून देत असते. आमशा पाडवी काल परवाच पैसे वाटून आमदार झालेला आहे आणि पैसे वाटून आमदार झाल्यानंतर आतापासूनच त्यांनी जनतेला मारहाण करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे एक चुकीचा संदेश समाजामध्ये जात आहे. एक बेईमानी होण्यासारखी, एक निर्लज्जपणाची आणि एक कलंक लावण्यासारखी ही घटना घडलेली आहे. म्हणून आम्ही संघटनेतर्फे त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी आदिवासी महिलेला अशा पद्धतीची वागणूक दिलेली आहे, मारहाण केलेली आहे, त्या सर्वांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. अशा प्रकारची कुठलीही घटना आम्ही संघटना म्हणून खपवून घेणार नाही. मग तो आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, मग तो कोणत्याही पार्टीचा असो, त्या पार्टीच्या अशा पद्धतीच्या कृत्य करणाऱ्या व्यक्तीला आम्ही माफ करणार नाही, समाज माफ करणार नाही. म्हणून या लोकांवरती कायदेशीर गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करणार आहोत. पुन्हा या घटनेचा आम्ही संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. जय बिरसा, जय आदिवासी.